मित्रांनो बघून द्या काळाभांडा कलर आहे एकदम जवळ फुल तयारीचे टॉप क्वालिटीचे बैल आहे आहेत पूर्ण शिंग चिडी पूर्ण सारखी आहे खांद्याला सारखा आहे हाईटला पण सारखाच आहे हा युट्यूब बघून घ्या मित्रांनो बघून पूर्ण एकदम जबरदस्त असे बैल जोडे नावान मोबाईल नंबर सांगा मोबाईल नाव मोबाईल नंबर सांगा हळून सांगायचं नाव काय आपलं तेलंगी प्रदीप तेलंगी प्रदीप किती पहिले जोड आली आज अच्छा चार ते पलीकडे आपल्या वालाच आहे का त्याची काय सांगायचे विकले सवाल सव्वा लाखाला विकली दाती ते नेमकी आले होते बरोबर आले का किमतीला कमी जास्त होऊन जातील ना पती बरं फायनल किती पर्यंत सोडणार हे जोड काय आल्यानंतर पाहू ना सौद्याला होतील बसल्यावर काय ते होईल ठीक आहे ठीक कोणत्या कामाला कशाला पूर्ण गरीब खात्रीशीर खात्रीशीर देऊ काही टाकून घेऊ